आगामी खालिद का शिवाजी हा जो चित्रपट येणार आहे त्याचा टीझर प्रकाशित झाला आहे. त्याच्यामध्ये गंभीर ऐतिहासिक खोटे दावे करण्यात आलेले आहेत. जसं की शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते, त्यांचे अकरा अंगरक्षक मुसलमान होते आणि त्यांनी रायगडावर मशीद बांधली. याशिवायही अनेक गोष्टी टीझरमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतात की याला कुठलेही ऐतिहासिक संदर्भ पुरावे उपलब्ध नाहीत. त्यामुळे आमची महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाकडे अशी मागणी आहे की हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच त्यांनी या सगळ्या संदर्भातले तथ्य पुरावे निर्माते, लेखक, दिग्दर्शक यांना सादर करायला सांगावेत आणि त्याची योग्य ती शहानिशा केल्यानंतरच तो प्रसारित करायला परवानगी द्यावी.
नेमके कुठल्या त्याच्यामध्ये असे वेगळे संदर्भ दिलेले आहेत?
त्यांनी संदर्भ जे दिले तेच म्हणलं ना, पस्तीस टक्के मुसलमान होते सैन्यामध्ये किंवा अकरा अंगरक्षक मुसलमान होते, तर यांची नावं कुठेही इतिहासात उपलब्ध नाहीत. या टक्केवारीचं प्रमाण इतिहासात कुठेही उपलब्ध नाही. रायगड किल्ल्यावर मशीद बांधल्याचा कुठलाही प्रमाण, पुरावा, संदर्भ कुठेही इतिहासामध्ये उपलब्ध नाही. असं असताना हे दावे जर केले जात आहेत ते अतिशय चुकीचे आहेत. समाजात एका अर्थाने शिवाजी महाराजांच्या संदर्भातली खोटी माहिती पसरवण्याचा या निमित्तानं प्रयत्न चालला आहे. या ठिकाणी अस्थिरता निर्माण व्हावी याचं षडयंत्र पण यामागे असण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय षडयंत्राचा सुद्धा यामध्ये आम्हाला हात असावा असं दिसतंय.